सोहळा आता संपन्न झाला आहे, काय तुम्ही सांगाल त्याबद्दल?
Giants Group of Kalyan Midtown affiliated to Giants Welfare Foundation यांच्या वतीने दरवर्षी आम्ही जायंट्स के सितारे हा कार्यक्रम करतो आणि ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही समाजातल्या चार किंवा पाच व्यक्तींना आम्ही त्यांना समाजरत्न पुरस्कार हा गौरव पण त्यांचा करतो. समाजात अशी बरेच व्यक्ती आहेत की जे समाजासाठी खूप काम करत असतात, पण लोकांपर्यंत त्यांचं कार्य पोहोचणं हा आमचा मुख्य उद्देश आहे. आणि अशाच पद्धतीने समाजगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस ह्या वर्षी आम्ही श्री प्रशांत भागवत, जे के डी एम सीचे इंजिनियर आहेत, प्रदीप गुप्ता टाइम्स ऑफ इंडियाचे पत्रकार आहेत, रु उद्धव रुचंदानी हे एक समाजसेवक आहेत आणि एक इंडस्ट्रियलिस्ट आहेत आणि सुरे विशाखा सुतार मॅडम आहेत ज्या एज्युकेशनमध्ये आहेत, यांचा आम्ही ह्यावर्षी सत्कार केलेला आहे आणि ग समाजरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस हा त्यांच्या कार्यासाठी आम्ही त्यांना प्रदान केलेला आहे. Thank you.